आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पाकिस्तान कशा प्रकारे अनेक देशांकडून आर्थिक मदत द्या म्हणून याचना करतोय. काही देश त्यांना मदत करतायत तर काही देश त्यांना मदत करण्यास नकार देतात. त्यामुळे त्यांच्यावर आर्थिक अडचण इतकी वाढली आहे की त्यांच्याकडे एखाद्या स्पर्धेत भाग घेता येईल इतके पैसे सुद्धा नाहीत, कारण त्यांच्याकडे FIH pro league हॉकीचे आमंत्रण असून सुद्धा त्यांच्या संघाला भाग घेता येत नाही. तसेच आशियाई क्रीडा स्पर्धेच्या इतिहासात पाकिस्तान हा सर्वात यशस्वी हॉकी संघ आहे, पण पाकिस्तानच्या आर्थिक कारणामुळे त्यांना भाग घेता येत नाही. हॅलो, मी दिव्या. कशी मिळाली त्यांना FIH pro लीगमध्ये जागा आणि त्यांना किती पैशांची गरज आहे हा सांगणारा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघ म्हणजेच FIH यांनी नुकतीच पाकिस्तानसाठी हॉकी संघासाठी औपचारिक निमंत्रण जारी केलंय, ज्यामध्ये पाकिस्तानला या स्पर्धेत सहभाग घेण्याची 12 ऑगस्टची अंतिम मुदत देण्यात आली आहे. याआधी पाकिस्तानच्या संघाची जागा होत नव्हती, कारण न्यूझीलंडने FIH pro लीगमध्ये पात्रता मिळवली होती, ज्यामध्ये पाकिस्तान संघ या स्पर्धेतून बाहेर पडला होता. पण न्यूझीलंडने या स्पर्धेतून ऐनवेळी या स्पर्धेत भाग घेणार नाही असं सांगितलं, ज्यामुळे पाकिस्तान संघाला या स्पर्धेत पात्रता मिळाली आहे. पाकिस्तानची हॉकीतील कामगिरी सांगते, पाकिस्तान हा आशियाई खेळांच्या इतिहासातील सर्वात यशस्वी राष्ट्रीय संघ आहे, ज्याने 8 सुवर्ण पदकं जिंकली आहेत. 1958, 1962, 1970, 1974, 1978, 1982, 1990 आणि 2010. तसेच ही एका देशाने आशियाई विजेता बनण्याची सर्वाधिक वेळा, त्यासोबतच 1978 आणि 1980 आणि 1994 मध्ये प्रतिष्ठित चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकणारा पाकिस्तान हा एकमेव आशियाई संघ आहे. या सुवर्ण पदकानेच त्यांच्या कामगिरीचा अंदाज येतो. पण असं असलं तरी त्यांनीही आगामी होणाऱ्या FIH pro लीगमध्ये भाग घेण्यास अडचण येते. ही स्पर्धा कधीपासून सुरू होणार आहे? या स्पर्धेत जगातील अनेक देश सहभागी होणार आहेत, ज्यात Argentina, Australia, Belgium, England, Germany, Bharat, Netherlands आणि स्पेन या अव्वल दर्जाच्या संघ सहभाग नोंदवणार आहेत. त्यामुळे ही स्पर्धा आव्हानात्मक आणि थरारक राहणार आहे. पाकिस्तानही या स्पर्धेत भाग घेईल का नाही हे अजूनही माहिती नाहीये, त्यामुळे सध्या तरी इतकेच देशांची पात्रता निश्चित आहे. तसेच FIH ही स्पर्धा डिसेंबर 2025 ते जून 2026 पर्यंत होणार आहे. पाकिस्तानला किती पैशांची गरज आहे ते बघूया. PHF म्हणजेच पाकिस्तान हॉकी फेडरेशन एका मोठ्या आर्थिक अडचणींचा सामना करतोय आणि या आर्थिक अडचणीत सापडलेल्या या फेडरेशनने पाकिस्तानात स्पोर्ट्स बोर्डकडे संपर्क साधलाय आणि संघाच्या संपूर्ण मोहिमेसाठी 700 दशलक्ष पाकिस्तानी रुपये देण्याची विनंती केली आहे. आणि अलीकडच्या वार्षिक बैठकीत सरकारी PHFने स्पष्ट केले की सध्या त्यांच्याकडे प्रो लीगमध्ये पाकिस्तानच्या सहभागासाठी निधीची कमतरता आहे, असं बोलून त्यांना एक प्रकारे आमच्याकडे पैसे नाही आणि पाकिस्तानचा हॉकी संघ भाग घेणार नाही असं सांगितलंय. आणि या स्पर्धेत भाग घेण्यासाठी त्यांना 12 ऑगस्टची अंतिम तारीख दिली आहे. त्यामुळे आता पाहावं लागणार आहे की पाकिस्तान आपला संघ या हॉकी लीगमध्ये पाठवतो का नाही असे PHF विरुद्ध मोहीम सुरू करणारा ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता रशीदुल हसन म्हणाला की दुर्दैवाने गेल्या अनेक वर्षांपासून फेडरेशनचे कामकाज सांभाळणारे अधिकारी स्वच्छ प्रतिमा ठेवण्यात अपयशी ठरलेत. अनेक वेळा विजेता असणारा पाकिस्तान संघ आज त्यांच्याच देशाकडून हरतोय. पाकिस्तान आपल्याच देशातील खेळाडूंसाठी पैसे जमा करू शकत नाही, ही खरंच दुर्दैवाची बाब आहे. आणि अशाच क्रीडा अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC sports या चॅनलला.